हाय नमस्कार. हे बघा कांदा कापले तर माझ्या डोळ्यात पाणी आले आणि मला कसं तरी वाटायला लागले. हे बघा कांदा कापले मी कशासाठी तरी बिर्याणीसाठी. तर हे चहा ठेवलं होतं आणि मला ना खूप सर्दी झाली होती आणि असं अंगात नाही का ताप आल्यासारखं वाटत होतं. त्यामुळं मग मी काय केले, पहिले गोळ्या खाल्ल्या, त्याच्यानंतर म्हटलं स्वयंपाक बनवा. तर पावशेर पावशेर चिकन आणलं होतं. तर हे बघा चिकन, कोथिंबीर, पुदिना आणि प्लस हे अमूल बटर सगळं आणलं होतं. आणि प्लस हां दोन अंडे पण आणलं होतं. दोन अंडे पण आणलं होतं. त्याच्यानंतर नाही का का आणलं होतं ते नंतर तुम्हाला माहिती पडेलच का आणलं होतं. तर त्यासाठी हे तुम्हाला दाखवत होते दोन पिशव्यात म्हणून चिकनचे पावशेर पावशेरचे. आणि का नाही जे दोन वेगवेगळं का आणले ते पण सांगेल तुम्हाला मी आत्ता ह्याच व्हिडिओमध्ये सांगते. हे बघा कांदा कापले, चार पाच मिरच्या कापले आणि कुकरमध्ये मी करत होते पावशेर चिकनची बिर्याणी. तर हे बघा, आणि व्हिडिओ मी एका हाताने शूट करत असते बरं का, म्हणजे एका हातात मोबाईल, एका हातात असं भाजी, म्हणजे नाही का मी मोबाईल हातात एका हातात पकडून मीच करत असते. त्यामुळं नाही का सगळं ॲडजस्टमेंट नाही होत, कसं होईल तसं काढत असते, पाहू शकता. पण असं दाखवत नाही मी, एका हाताने व्हिडिओ पण शूट करत असते म्हणून एक हात दाखवत असते आणि एका हातामध्ये मोबाईल असतो माझ्या. त्यामुळं हे बघा म्हणजे साधं सिंपलच बिर्याणी आहे. चिकन वगैरे धुवून घेतलं स्वच्छ मी तीन चार पाण्यात. त्याच्यानंतर हे बघा हे चिकन पहिलं कधी पण आहे ना चिकन शिजवून घ्यायचं बरं का, म्हणजे एक पाच मिनटं तरी तेलातच फ्राय करून घ्यायचं चिकन. त्याच्यानंतरच मग पाणी काय टाकायचं असेल ते टाकायचं. आणि हे बघा अमूल बटर टाकले आणि धना पावडर वगैरे सगळं टाकले मी. त्याच्यानंतर मस्तपैकी एक पाच मिनटं सा पाच ते सात मिनटं शिजवून घेतले. त्याच्यानंतर इकडं मी गरम पाणी ठेवले होते, कारण गरम पाणी टाकलं ना भात चविष्ट होतो आणि प्लस आहे ना लवकर पण होतो, एक दहा पंधरा मिनटात भात तयार पण असतं. हे बघा तांदूळ धुवून घेतले, एका हातात मोबाईल असतो ना माझ्या, तर गरम पाणी टाकले मी, हे दुसरं गरम पाणी ठेवलं होते. आणि हे चिकनची रस्सा भाजी करायची त्यासाठी तयार हे दुसरं चिकन धुवून घेतले आता मी दुसऱ्या पिशवीतलं, एकीकडं झालं. आणि हे मसाला वाटून घेतले. तर हे बघा आता चिकनची भाजी करायला लागले, डायरेक्ट टाकले सगळं मसाला होता, कोथिंबीर, खोबरं, अद्रक, लसूण नाही का आपलं रोजचं नित्य नेमाचे. आणि हे मसाला बघा, मसाला फ्राय करत होते मी, एका हातात मोबाईल पकडून एका हातात. आणि एक कुकर झाला माझा, एक दहा ते पंधरा मिनटात बिर्याणी पण झाली आपली. लगेच मी कुकरचं बंद केलं गॅस आणि इकडं चिकनचं रस्सा भाजी बनवायची होती ना, ती इकडच्या तयारीमध्ये राहिले बरं का मी.
तर इकडं मस्तपैकी चिकन पहिलं फ्राय करून घेतलं मसाल्यामध्ये आणि त्याच्यानंतर मग गरम पाणी परत इकडं ठेवलं होतं मी, कारण चिकनच्या भाजीत पण थंड पाणी कधी नाही टाकायचं. आणि चिकन पहिलं मसाल्यात आहे ना एक पाच ते दहा मिनटं परतून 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 घ्यायचं बरं का, कच्च्या चिकनमध्ये नाही टाकायचं भा म्हणजे पाणी. त्याच्यानंतर मीठ वगैरे टाकलं मी, म्हणजे आपल्या चवीनुसार जसं लागेल तसं मसाला वगैरे टाकले सगळे, जसं आठवल तसं. धना पावडर डब मसाल्याच्या डब्यातनं संपलं होतं तर पुडीतनं घेतल्यानंतर आणि ते पण मसाला, आणि मी धना पावडर जास्तच वापरत असते, मला आवडतं त्यामुळं. आणि ह्याच्यात पण मी चिकनच्या भाजीत पण आहे ना हे अमूल बटर टाकले. अमूल बटर टाकले ना तर भाजी खूप टेस्टी होती. आणि भात तर एवढा सुंदर झाला होता, खूप सुंदर झाला होता. तुम्हाला पुढच्या व्हिडिओत दाखवतच, म्हणजे ह्याच व्हिडिओमध्ये माहिती पडेल तुम्हाला. आणि हे बघा गरम पाणी टाकले मी. गरम पाण्याने कसं चिकन चांगल्या पटमने शिजतं आणि चव नाही बिघडत, मग हाय ती चव राहते त्यासाठी. हे बघा एवढा रस्सा केला, कारण परत आटून ते कमी होणार आहे मला माहिती होतं. आणि इकडं त्यांना उशीर होत होतं कामाला जायला, त्यासाठी मी काय केले, त्यांना म्हणलं अंडं तळून देते, ते पण हाफ बॉईल, कारण आहे ना, आणि मला माहीत होते आले की घाई करणार, मला जेवायला द्या, मला जायचं आहे म्हणून. त्यासाठी मी पहिलेच दोन अंडे आणून ठेवले होते पटमने नाही का, पटापट ते हाफ बॉईल केले पटापट. त्याच्यात थोडंसं हळद, थोडंसं मसाला टाकले आणि त्यात हे आता अंडं मी एक हाताने नाही फोडू शकत, त्यांना मोबाईल दिले, म्हणलं हे शूट करा. ते काय इकडं पकडतात तिकडं पकडतात, मी म्हणते माझ्या हाताकडं पकडा इकडं पकडा, मी सांगता सांगता आणि मोबाईल म्हणजे नाही का व्हिडिओ शूट होत होता तसंच. इथं काय एवढं जाणवलं नाही, ठीक आहे ओके म्हणायचं. आणि इकडं म्हणजे <laughs> थोडा अंडा जळाला, कारण नाही का काहीतरी बाकी होतं बाई. मी खाली वाकले म्हणजे काय डब्यातनं काढायला गेले तवर तरी इथं अंडा हा मसालाच मसालाच नव्हता, म्हणजे दुसऱ्या मसाला थोडा मसाला भरते आणि बाकीचा मसाला मी ठेवून टाकते ना दुसऱ्या डब्यामध्ये. तर हो का ते काढायला गेले इकडं तवर अंडं थोडंसं जळालं, म्हणून मी असं जरा नाही का, आणि ते तापलं होतं का नाही थोडंसं असं करायला की वरडायला लागलं, अरे हाफ बॉईलचं काय करायला लागले म्हणून मी हाय तसंच ठेवून टाकलं, चला म्हटलं जाऊ दे तिकडं. मग हाय तसंच केलं, देऊन टाकलं पट्ट म्हणे, कारण बाहेर जाणाऱ्या माणसाला उपाशी नसतं पाठवायचं, दोन घास काही का होईना खाऊन जा म्हणायचं असतं. त्यामुळं काहीतरी करून दिलं, खावा थोडंसं पोट भरा नाही का, पहिलं विठोबा नंतर मग नाही, पहिलं पोटोबा नंतर विठोबा नाही का, माझं पण चुकलंच जरा. त्यात ह्यांनी आणलं होतं थोडंसं अद्रक लसूण नाही का, म्हणजे थोडं म्हणजे पावशेर लसूण पावशेर अद्रक आणि अर्धा किलो हे काकडी आणलं होतं. हे बघा बिर्याणी कसली भारी झाली आपली, एवढी टेस्टी टेस्टी बिर्याणी झाली होती काय सांगावं. आणि डब्याला द्यायला बघा मी काय तयार करते, डब्यात बसतच नव्हतं, बळजबरी त्याला कांदा टोमॅटा आणि हे काकडी बसवले मी आणि झाकण लावून टाकून टाकलं. आणि इथं चिकनची भाजी शिजत होती, तशीच डब्यात भरलं, त्यांना देऊन टाकलं मी. आणि त्याच्यानंतर चपाती वगैरे ते काही दाखवलं नाही तुम्हाला. हे बघा भाजी कशी शिजत होती आपली, आणि भाजी पण खूप टेस्टी झाली होती. आणि त्याच्यानंतर आहे ना हे बघा कांदा टोमॅटो हे आम्हाला जेवणासाठी त्यांना पाठवून दिलं आणि हे आमच्यासाठी आता. चला तर व्हिडिओ कसा वाटला, बाय बाय.